निश्चितपणे गेल्या चाळीस वर्षाची मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ या ठिकाणी व्हावी आपली मागणी होती. दुधावरची ता ताण ताकावर तर भागलेली आहे. सध्या सर्किट बेंच आपल्याला मिळालेला आहे, याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर सरन्यायाधीशांना देखील धन्यवाद देतो, कारण या चाळीस वर्षामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातल्या नागरिकांचे अनेक खटले प्रलंबित आहेत. जवळपास साठ हजार खटले प्रलंबित असल्याचं मला कळतं. या ठिकाणून मुंबईला जायचं, त्या ठिकाणी राहायचं, वकिलांची फी ही परवडत नसल्यामुळं अनेकांना न्याय मिळत नव्हता आणि म्हणून या ठिकाणी मी सर्किट बेंचचं स्वागत करतो. यासाठी वेळोवेळी मी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. सन्माननीय वकील महोदयांच्या बरोबर प्रत्येक आंदोलनात मी होतो, पण यानंतर देखील आपली जबाबदारी थांबलेली नाही आहे. सर्किट बेंचचं खंडपीठामध्ये रूपांतर करण्यासाठी निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू.
खरं तर स्थानिक काय म्हणायचंय?
बघा, या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाच्या नेत्यांचं काही दोष नाही आहे, कारण गेल्या दहा वर्षामध्ये जे कार्यकर्ते राबत आहेत त्यांना जास्तीत जास्त उमेदवारी देऊन त्यांना न्याय द्यायचा आहे. हे जरी निश्चित असलं तरी प्रत्येकाच्या वाट्याला जे काही येणार आहे ते वरिष्ठ नेते ठरवणार आहेत. पण माझी भूमिका एक आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये दुधाचा दुधामध्ये मिठाचा खडा पडता कामा नये. आणि या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदा असतील, महापालिका असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, या सर्व ठिकाणी Mahayuti ची या ठिकाणी एकत्र करून ही निवडणुका लढवाव्या. यश निश्चितपणे आहे. शेवटी लक्षात घ्या, वरिष्ठ स्तरावर सगळ्या गोष्टी ठरणार आहेत, कोण किती जागा लढवणार आहे. आम्ही या ठिकाणी सर्व एकत्रित राहून काम करू आणि Mahayuti ला विजयापर्यंत घेऊन जाऊ.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.